दिनानिमित्ताने आशा सेविकांच्या गौरव महिलांचे सबलीकरण झाले असे आपण नुसते कागदोपत्री म्हणून चालणार नाही, तर त्यांचे खऱ्या अर्थाने सबलीकरण होऊन त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे, यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ यांनी जागतिक महिला दिनानिमित्त संगमनेर पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्यातील आशा सेविकांचा सन्मान नीलम खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर अहिल्यानगर येथील जिल्हा कार्यक्रम समन्वयक हनुमंत गदादे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप, पंचायत समितीचे कार्यालयीन अधीक्षक राजेश तिटमे, गणेश तोटे, कृषी अधिकारी बोरुडे उपस्थित होते. पुढे बोलताना सौ खताळ म्हणाल्या की पूर्वीच्या काळी महिला चूल आणि मूल हेच पाहत होत्या, मात्र सध्याच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात आजही महिला राजकारण, उद्योग, विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, कला आणि प्रशासकीय सेवेसह विविध क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहेत. स्त्री पुरुष समानतेचा विचार नुसता करून भागणार नाही, तर पुरुषाबरोबर स्त्रीलाही तेवढाच सन्मान देणे गरजेचे आहे. तसेच आजही महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षम बनत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा महिला सक्षमीकरणासाठी काम करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. अध्यक्षपदाची सूचना लेखापाल किरण सातपुते यांनी मांडली, तर त्यास अनुमोदन आशा सेविका समन्वयक संदीप सानप यांनी दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदनापुरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे सहाय्यक शांताराम गडाख यांनी केले, तर आभार आरोग्य सहाय्यक बाळासाहेब फटांगरे यांनी मानले. यावेळी संपूर्ण तालुक्यातील आरोग्य सेविका आणि आशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
आपण 12वीला बघतोय, सर्वात पुढे मुलीच असतात. म्हणजे ह्या महिला खूप काही करू शकतात. अशाच महिलांना नक्कीच आई वडील तर त्यांचं हे संस्कार असतात, त्याच्यानंतर जे काही शिक्षकांचे योगदान असते, त्याच्यानंतर जे काही आता शहरात तर सर्व हुशारच असतात, पण मग खेडोपाडी जे काही आहे महिलांना नाही सांगता येत, तर त्यासाठी एक योजल्या जाणाऱ्या एक म्हणजे आशा वर्कर. तर हा शब्द खूप छान आहे खरं. आशा म्हणजे आपण म्हणतो ना की काही हरवलंय काही तरी कुठे राष्ट्रात आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आपले नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि तसेच अजित पवार साहेब व आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांचं योगदान विसरता येणार नाही. व आपल्या जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे यांनी बचत गटांच्या मार्फतही त्यांच्या नेतृत्वाखाली खूप काम चालतं. आणि शिक्षण, आर्थिक स्वावलंबन, महिलांना पुरुषांबरोबर समान संधी देणं आणि सुरक्षा हक्क, राजकीय सामाजिक सहभाग, महिला सबलीकरण या सर्व गोष्टी त्यात त्यांचं योगदान आहे. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही तुमचं आशाचं काम करत असताना याचाही योगदान तुम्ही प्रत्येक गावागावात देतात. म्हणजे मी अनुभवलं आहे. मी घुलेवाडी एरियात राहते. आमच्या इकडे त्या ताई आपण 12वीला बघतोय, सर्वात पुढे मुलीच असतात. म्हणजे ह्या महिला खूप काही करू शकतात. अशाच महिलांना नक्कीच आई वडील तर त्यांचं हे संस्कार असतात, त्याच्यानंतर जे काही शिक्षकांचे योगदान असते, त्याच्यानंतर जे काही आता शहरात तर सर्व हुशारच असतात, पण मग खेडोपाडी जे काही आहे महिलांना नाही सांगता येत, तर त्यासाठी एक योजल्या जाणाऱ्या एक म्हणजे आशा वर्कर. तर हा शब्द खूप छान आहे खरं. आशा म्हणजे आपण म्हणतो ना की काही हरवलंय काही तरी कुठे राष्ट्रात आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आपले नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि तसेच अजित पवार साहेब व आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांचं योगदान विसरता येणार नाही. व आपल्या जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे यांनी बचत गटांच्या मार्फतही त्यांच्या नेतृत्वाखाली खूप काम चालतं. आणि शिक्षण, आर्थिक स्वावलंबन, महिलांना पुरुषांबरोबर समान संधी देणं आणि सुरक्षा हक्क, राजकीय सामाजिक सहभाग, महिला सबलीकरण या सर्व गोष्टी त्यात त्यांचं योगदान आहे. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही तुमचं आशाचं काम करत असताना याचाही योगदान तुम्ही प्रत्येक गावागावात देतात. म्हणजे मी अनुभवलं आहे. मी घुलेवाडी एरियात राहते. आमच्या इकडे त्या ताई आपण 12वीला बघतोय, सर्वात पुढे मुली.